नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. आता सकाळचे आठ वाजलेत आणि आज मला पुन्हा एकदा लेट झाला ऑफिसला जायला. तर आता कोणती ट्रेन मिळेल माहिती नाही, तरी पण मी आता जातो पटापट. चला, बाय बाय मंडळी. मला सकाळ सकाळच नाश्ता करायला जमलं नाही आहे, तर मी आता इथून क्रीम पाव घेतो, कारण का खूप भूक लागले मला आता. विरार स्टेशनला पोचलो आहे मी आता आणि प्लॅटफॉर्मकडे जातोच मी, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. ब्रिजवरून व्ह्यू कसा दिसतोय मॉर्निंगचा. आज लेट झाला मला घरून निघायला, त्यामुळे माझी रेग्युलर ट्रेन चुकली. ही जी ट्रेन आली ना, ती ट्रेन नालासोपाऱ्याला थांबते आणि नालासोपाऱ्याला थांबले म्हणजे सगळे लोक रिटर्न मारतात, त्यामुळे मला वाटत नाही जागा मिळेल असं, पण बघूया जागा मिळते काय. चला तर भेटूया मग उतरून. Bye bye. Ten thirty झालेत आणि आताच उतरलो आहे मी प्लॅटफॉर्मला ग्रँट रोडला आणि खूप लेट झालं आहे आज ऑफिसला जायला. तर आता धावत जायला लागणार आहे मला, कारण का उशीर पण झाला आहे ना खूप. चला तर मग बाय बाय. ऑफिसला पोहोचलो आहे आता, चहा घ्यायला चाललो आहे खाली. जेवण झालं आहे आता. आता आम्ही जातो जरा वॉक करायला, कारण का आतमध्ये खूप थंडी पण लागते. चला तर. ए निखिल, येतोयस तू वॉकला?
नाही, तू जाऊन ये.
सर, थंडी लागते यार आतमध्ये भरपूर.
नाही नाही, काम आहेत मला भरपूर.
आकाश, तू? आकाश, हा ठीक आहे, चल. माझा ऑफिस टाईम झालाच होता आणि थोडा कंटाळा पण आला होता, म्हटलं थोडं माइंड फ्रेश करूया. तर मी आता आलोय पूल गेम खेळायला, एकटाच आहे. चला तर मग खेळूया.
तर पूल गेम खेळून झाला माझा आता. आता जरा कॉफी पितो, कारण का कंटाळा आला आणि अजून कामं पण पेंडिंग आहेत. कॉफी पितो आणि जातो कामाला. बाय बाय मंडळी. तर कॉफी घेऊन झाले माझी आता. आता जातो परत कामाला. अजून नाही म्हटलं तरी अर्धा एक तास काम करेन आणि मग निघेन. तर सात वाजलेत, आठ साडेआठपर्यंत निघून जाईल. बाय बाय मंडळी. घरी जायला अजून खूप वेळ आहे. वाटलं होतं अर्ध्या तासामध्ये निघून जाईन, पण काम वाढलं आहे, त्यामुळे खूप वेळ आहे आणि भूक पण लागलं आहे. तर मी आता मॅगी बनवतो. ऑफिसमध्ये मॅगीचे पॉकेट असतात, कधीही बनवू शकतो आपण मॅगी. आता मी मॅगी बनवतो. तर मॅगी बनवून रेडी झाले. तर मॅगी खातो कारण का खूप भूक लागली आहे. बघूया मॅगी टेस्ट करून कशी आहे. खूप गरम आहे, बघू शकता तुम्ही. बघा वाफा निघतात तिथून, कारण का आताच मी काढलं ओव्हनमधून बाहेर. पाणी थोडं जास्त झालं आहे, त्यामुळे थोडी पानचट लागते, पण ठीक आहे. आता नऊ वाजलेत आणि खूपच उशीर झाला आहे आज. संपेल आता पाच मिनिटात काम, मग निघेन मी. आज जाईपर्यंत बारा कन्फर्म आहेत. तर मंडळी, ऑफिसमधला डे संपला आहे, तर आता मी पण चाललो आहे घरी. खूप लेट झाला आज. बघूया जायला किती वाजता आहेत. नाही म्हटलं तरी अकरा साडे अकरा होते. तर चला बाय बाय. मी ग्रँट रोड स्टेशनला पोहोचलो आहे. बघू शकता स्टेशन पूर्ण खाली आहे, म्हणजे एवढं पब्लिक नाही आहे. पण विरार ट्रेन आहे नऊ तीसची. बघूया, गर्दी तर मिळणार आहे विरार ट्रेनला, कारण का ह्या टायमिंगला गर्दी खूप असते.
पण आता साडेनऊ वाजलेत, तर मला वाटत नाही गर्दी एवढी असेल. बसायला मिळायला पाहिजे मला जागा. नऊ तीसची विरार लागले आणि प्लॅटफॉर्मला एवढी गर्दी नाही आहे, बघू शकता तुम्ही माझ्या मागे. तर मला मिळून जाईल जागा बसायला, पण तिकडूनच भरून येते काय माहिती नाही, पण मिळायला तर पाहिजे. बघूया जागा मिळते काय. बाय बाय मंडळी. मला खूप ओव्हर कॉन्फिडन्स होता की नऊ तीसच्या ट्रेनमध्ये मला जागा मिळेल, पण गर्दी खूपच होती. आता नऊ एकेचाळीसची आहे विरार, त्यामध्ये मिळून जाईल जागा. ट्रेन खूपच लेट झाली, दहा मिनटं ट्रेन लेट झाले. बघूया आता खालून ऑटो मिळते का. बारा वाजतील घरी पोचायला बहुतेक आज. ठीक आहे, बघूया ऑटो मिळते का खालून. Bye bye. तर मंडळी, आता मी उतरलोय ऑटोमधून, मी आता जातो घरी. आज घरी पोचायला खूपच लेट झाला मला. तर माझ्या अशा डेली व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.